आपल्या घरामध्ये जेव्हा कार्यक्रम असतो किंवा सणवार असतात, जसं की Diwali असेल किंवा गणपती असतील, अशा वेळी घरामध्ये इतर कामच खूप सारे असतात आणि या कामामधून स्वतःला आवरण्यासाठी आपल्याला अजिबात वेळ मिळत नाही. अशा वेळी फक्त गोंधळ होतो आणि खूप सारी धावपळ होते. त्या गोंधळामध्ये प्रॉपर मेकअप करणं तर लांबच, पण पुरेसा आवरायला सुद्धा आपल्याला वेळ मिळत नाही. कितीही घाईमध्ये असला तरी फक्त दहा मिनिटांमध्ये झटपट आणि सुंदर मेकअप कसा करायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही कितीही घाईमध्ये असला तरीसुद्धा मेकअप करण्याच्या आधी चेहरा छान मॉइश्चराईज करणं खूप जास्त गरजेचं आहे. चेहरा छान मॉइश्चराईज केल्यामुळे आपण जो मेकअप करणार आहोत तो लाँग लास्टिंग राहतो, मेकअप फ्लॉलेस दिसतो. शिवाय आपली स्किनसुद्धा उत्तम राहण्यासाठी खूप जास्त मदत होते. त्यामुळे चेहऱ्याला छान मॉइश्चरायझर हे लावायचंच आहे. येथे मी सेटाफिलचं मॉइश्चरायझर यूज केलेलं आहे. तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार कुठलंही मॉइश्चरायझर यूज करू शकता. आता जेव्हा आपण घाईमध्ये असतो, झटपट आपल्याला मेकअप करायचा असतो, अशा वेळी फाउंडेशन अजिबात यूज करायचं नाही, कारण जेव्हा आपण फाउंडेशन वापरतो तेव्हा ते ब्लेंड करण्यासाठी खूप जास्त वेळ द्यायला लागतो. आता जेव्हा आपण घाईमध्ये असतो त्यावेळी नेहमी Cc cream किंवा बीबी क्रीम यूज करा. त्यामुळे काय होतं, आपल्याला चांगलं कव्हरेजसुद्धा मिळतं आणि आपला मेकअप हा झटपट होण्यासाठी खूप मदत होते. आता मी येथे लॅक्मेची Cc cream use केलेली आहे. सगळ्या चेहऱ्यावरती डॉट डॉट्स करत क्रीम अप्लाय करून घ्यायची आहे आणि ही जी क्रीम आहे ती आपल्या हाताच्या सहाय्याने छान ब्लेंड करायची आहे. जेव्हा आपण Cc cream आणि बीबी क्रीम यूज करतो तेव्हा त्यासाठी ब्युटी ब्लेंडरची अजिबात गरज लागत नाही. या क्रीम्स एकदम स्मूथ असतात आणि इव्हनली आपल्या चेहऱ्यावरती छान स्प्रेड होतात. त्यामुळे जर आपल्याला क्विक झटपट मेकअप करायचा असेल तर तुम्ही अशा वेळी Cc cream किंवा बीबी क्रीम नक्कीच यूज करा. त्यामुळे तुमचा मेकअपसुद्धा पटपट होतो आणि तुमचा चेहरासुद्धा फ्लॉलेस दिसतो, अगदी मेकअप केल्यासारखा लुक तुमचा दिसतो. त्यामुळे येथे मी Cc cream use केलेली आहे. छान मानेला आणि चेहऱ्याला Cc cream अशा पद्धतीने अप्लाय करायचे आहे आणि छान स्प्रेड करून घ्यायचे आहे. तुम्ही बघताय फक्त Cc cream लावल्यामुळे सुद्धा खूप छान कव्हरेज मला मिळालेला आहे आणि आपली स्किन एकदम इव्हन टोन दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. छान मी Cc cream लावून घेतलेले आहे. तुम्ही बघताय डिफरन्स. तर लक्षात ठेवा, ही जी क्रीम आहे ती छान ब्लेंड करा, तुमच्या डोळ्यांच्या खाली वरती अशा पद्धतीने छान स्प्रेड करून घ्या, जेणेकरून आपला चेहरा पॅची दिसणार नाही आणि इव्हनली सगळीकडे क्रीम लागेल. आता त्यानंतरची पुढची स्टेप आहे ती आहे कॉम्पॅक्ट पावडर. इथे मी शुगरची कॉम्पॅक्ट पावडर यूज केलेली आहे. आपण जो हा बेस तयार केलेला आहे, Cc cream लावलेला आहे, ती सेट करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी क्विक आपण छान अशी कॉम्पॅक्ट पावडर डॅब डॅब करत सगळ्या चेहऱ्यावरती अप्लाय करून घ्यायची आहे. कॉम्पॅक्ट पावडरमुळे काय होतं, आपला चेहरा हा इव्हन टोन दिसतो. शिवाय आपण जो बेस केलेला आहे तो लाँग लास्टिंग राहण्यासाठी खूप जास्त मदत होते आणि आपला मेकअप हा जास्त वेळासाठी टिकतो. छान डॅब डॅब करत सगळ्या चेहऱ्यावरती, मानेवरती, कानाला छान मी कॉम्पॅक्ट पावडर लावून घेणार आहे. आता जेव्हा तुमची स्किन ही खूप जास्त ड्राय असते अशा वेळी लूज पावडर अप्लाय करणं शक्यतो अवॉइड करा, कारण काय होतं त्यामुळे तुमचा चेहरा जास्त ड्राय दिसू शकतो.
जर तुमची स्किन खूप जास्त ड्राय असेल तर तुम्ही कॉम्पॅक्ट पावडरकडे जा, कारण कॉम्पॅक्ट पावडरमुळे तुमचा जो बेस आहे तो सेट होतो आणि स्किन अजिबात ड्राय दिसत नाही. आता आपण आयब्रोज करून घेणार आहोत. त्यासाठी मी पी ए सीचा हे आयब्रो पॅलेट यूज करणार आहे. हे आयब्रो पॅलेट खूप सुंदर आहे. यामध्ये चार शेड दिले जातात. त्यामधला जो ब्राऊन शेड आहे त्याने मी माझे आयब्रो छान सेट करून घेणार आहे. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही आयब्रोज करता तेव्हा आयब्रोजसाठी ब्लॅक कलरचा आयब्रो पावडर किंवा आयब्रो पेन्सिल अजिबात यूज करायची नाही. नेहमी ब्राऊन कलरचीच आयब्रो पावडर किंवा आयब्रो पेन्सिल यूज करायची. त्यामुळे तुमचे हे आयब्रोज एकदम नॅचरल दिसतात, अजिबात आर्टिफिशियल दिसत नाही. छान मी आयब्रोज माझे सेट करून घेणार आहे. आयब्रोज सेट करून झाल्यानंतर आयब्रो पॅलेटमध्ये स्पुली ब्रश येतो किंवा जर तुमच्याकडे स्पुली ब्रश नसेल तर तुम्ही एक स्पुली ब्रश तुमच्याकडे नक्की ठेवा. यामुळे काय होतं, आपण जेव्हा आयब्रोज करतो तेव्हा आपले आयब्रोज हे छान आपल्याला सेट करता येतात, पॅची अजिबात दिसत नाही. स्पुली ब्रशने अशा प्रकारे छान आयब्रोज सेट करून घ्यायचे, त्यामुळे आपले आयब्रोज एकदम नॅचरल दिसतात. यानंतर आपण आपले आयशॅडो करून घेणार आहोत. त्यासाठी ही नायकाची आयशॅडो पॅलेट आहे. त्यामधला जो ब्राऊन कलर आहे तो मी पिक केलेला आहे आणि हाताच्या सहाय्याने छान ब्लेंड करून घेणार आहे. आता जेव्हा आपल्याला खूप जास्त घाई असते तेव्हा ब्रशच्या सहाय्याने मेकअप करायला आपल्याला अजिबात वेळ नसतो. अशा वेळी तुम्ही बोटांच्या सहाय्याने छान आयशॅडो अप्लाय करू शकता. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय किती झटपट आयशॅडो आपला अप्लाय करून झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही बोटांच्या सहाय्याने छान आयशॅडो अप्लाय करू शकता आणि सिम्पल मेकअप लुक नक्कीच क्रिएट करू शकता. लक्षात ठेवा, आयशॅडो अप्लाय करताना छान स्प्रेड करायचा आहे, पॅची आपल्या आईज अजिबात दिसता कामा नये. आपले आयशॅडो अप्लाय करून झालेले आहेत. आता त्यानंतरची पुढची स्टेप आहे ती आहे ग्लिटर. अशा प्रकारचं ग्लिटर तुमच्याकडे नक्की ठेवा. जर तुम्हाला झटपट मेकअप करायचा असतो त्यावेळी सिम्पली तुम्ही आयशॅडो लावून अशा प्रकारे गोल्डन ग्लिटर किंवा सिल्वर कलरचं ग्लिटर जरी लावलं तरी तुमचे आईज खूप सुंदर दिसतात. तुमचा आय मेकअप एकदम प्रोफेशनल असल्यासारखा दिसतो. आता यावरती सिम्पल मी अशा प्रकारचं ग्लिटर लावलेलं आहे आणि ते छान स्प्रेड करून घेणार आहे. गोल्डन कलरमध्ये ग्लिटर किंवा सिल्वर कलरमध्ये अशा प्रकारचं ग्लिटर तुमच्याकडे नक्की ठेवा. जेव्हा तुम्हाला आय मेकअप करायचा असतो अशा वेळी तुम्ही हे ग्लिटर जर यूज केलं तर तुमचा आय मेकअप खूप सुंदर दिसतो. आता त्यानंतरची पुढची स्टेप आहे ती म्हणजे आयलायनर. आयलायनरसाठी मी येथे मेबलिनचा आयलायनर यूज केलेला आहे. आयलायनर लावताना नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही समारंभासाठी तयार होणार असाल तर छान विंग्सवाला आयलायनर लावा, यामुळे तुमचा आय मेकअप खूप सुंदर दिसतो. जर तुम्हाला कुठे कॅज्युअली जायचं असेल तर तुम्ही एकदम नाजूक असा आयलायनर यूज करू शकता. तुम्ही खूप जास्त घाईमध्ये असाल अशा वेळी तुम्ही आयलायनर स्किप केलं तरीसुद्धा चालू शकतं. सिम्पल असा जरी तुम्ही आय मेकअप ठेवला तरीसुद्धा तुमचा लुक हा सुंदरच दिसणार आहे. आता छान मी माझा आयलायनर अप्लाय करून घेतलेला आहे. जर तुम्हाला आयलायनर लावायला जमत नसेल तर तुम्ही आयलायनर स्किप केलं तरीसुद्धा चालू शकतं. आता मी येथे माझे लॅशेस छान कर्ल करून घेणार आहे. ही स्टेप खूप जास्त महत्त्वाची आहे. तुमचे लॅशेस छान कर्ल केलेले असतील, त्याला छान मस्कारा लावलेला असेल तर तुमचे डोळे हे खूप उठावदार दिसतात. आता त्यानंतर मी लॅश सेन्सेशनचा हा मस्कारा यूज करणार आहे. मस्कारामुळे आपले डोळे मोठे दिसण्यासाठी आणि पॉपअप दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते.
त्यामुळे मस्कारा अजिबात स्किप करायचा नाही. एक वेळ तुम्ही काजळ स्किप करा पण मस्कारा अजिबात स्किप करायचा नाही. मेबलिनचा हा मस्कारा खूप सुंदर आहे, तुम्ही नक्की यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. या सगळ्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नक्की देणार आहे, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. आता इथे मी नायकाचं I am bold हे काजळ यूज केलेलं आहे. हे काजळ खूप बेस्ट असं काजळ आहे. जर तुम्ही डेली वेअरसाठी काजळ शोधत असाल, लाँग लास्टिंग काजळ शोधत असाल तर हा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आता यानंतर आपण जो आयलिडवरती जो ब्राऊन कलर अप्लाय केलेला तो काजळाच्या खालच्या बाजूला थोडासा मी स्प्रेड करून घेतलेला आहे. त्यानंतरची पुढची स्टेप आहे ती आहे ब्लश. ब्लशसाठी मी ते पी एस एचं ब्लश पॅलेट यूज केलेलं आहे. पीच टोनमधले हा ब्लश आहे, खूप सुंदर आहे, क्रीमी फॉर्ममध्ये आहे. छान माझ्या गालावरती आणि थोडंसं नोजवरती ब्लश मी अप्लाय करून घेणार आहे. आता लास्टची जी स्टेप आहे ते आहे हायलायटर. हायलायटरसाठी मी मास्टर क्रोमचा हायलायटर यूज केलेला आहे. आपल्या गालावरती, नाकावरती, जॉ लाईनवरती आणि आयब्रोचे जे बोन्स असतात यावरती आपण हायलायटर अप्लाय करायचं असतं. यामुळे आपले जे हाय पॉईंट्स असतात ते छान हायलाईट होण्यासाठी मदत होते आणि आपला संपूर्ण मेकअप हा खूप सुंदर दिसतो. तुम्ही बघताय फक्त हायलाईटमुळे छान असा आपल्या चेहऱ्यावरती ग्लो आल्यासारखा दिसतो. त्यामुळे हायलायटरसुद्धा नक्कीच यूज करायचा आहे. थोडंसं हायलायटर मी माझ्या आयब्रोज बोनवरती सुद्धा लावणार आहे. त्यामुळे आपले डोळे आणि आपले आयब्रोज जे असतात ते उठावदार दिसतात आणि छान हायलाईट होतात. आता हेच हायलायटर आपण आपल्या आईचे जे इनर कॉर्नर आहेत त्यावरती सुद्धा अशा प्रकारे लावून घेणार आहोत. त्यामुळे आपला आय मेकअप परफेक्ट दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. आता सगळ्यात लास्टची स्टेप आहे ते आहे लिपस्टिक. लिपस्टिकसाठी मी ते स्विस ब्युटीचं लिप लायनर पहिल्यांदा यूज करणार आहे. थोड्याशा डार्क शेडमध्ये हे लिप लायनर आहे आणि त्यानंतर मी रेन्नीची रेड कलरची ही लिपस्टिक यूज केलेली आहे. खूप छान लाँग लास्टिंग लिपस्टिक आहे, क्रीमी फॉर्ममध्ये आहे, अजिबात आपले ओठ हे ड्राय करत नाही. जर तुम्हाला छान रेड कलरमध्ये एखादी लिपस्टिक हवी असेल तर रेन्नीच्या या लिपस्टिकमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. छान मी लिपस्टिक अप्लाय करून घेतलेलं आहे. आता आपला फुल मेकअप लुक हा रेडी झालेला आहे आणि सगळ्यात लास्टची स्टेप आहे ते आहे मेकअप फिक्सिंग स्प्रे. तुम्ही साधा जरी मेकअप केला तरीसुद्धा मेकअप फिक्सिंग स्प्रे नक्की यूज करा, कारण घाईमध्ये जेव्हा असतो तेव्हा घामामुळे, दगदगीमुळे आपला मेकअप मेल्ट होतो आणि ते दिसत अजिबात चांगलं नाही. त्यामुळे मेकअप केल्यानंतर मेकअप फिक्सिंग स्प्रे नक्की यूज करा. त्यामुळे तुम्ही जो केलेला मेकअप आहे तो लाँग लास्टिंग राहतो. तुम्ही बघताय एवढा सुंदर, एवढा झटपट आपण हा मेकअप क्रिएट केलेला आहे. आता आता एक्सप्लेन केल्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, पण जेव्हा तुम्ही ॲक्च्युली मेकअप करायला जाता फक्त दहा मिनिटामध्ये हा मेकअप लुक तयार होतो. आता मी छान टिकली लावून घेतलेली आहे, मराठमोळी नथ वेअर केलेली आहे आणि छान मी आता हेअरस्टाईल करणार आहे आणि फुल आपला मेकअप, महाराष्ट्रीयन मेकअप लुक तयार झालेला आहे. सणावारासाठी, कार्यक्रमासाठी, कुठल्याही लग्न समारंभासाठी अशा प्रकारे अगदी झटपट तुम्ही घरच्या घरी मेकअप करू शकता आणि त्यासाठी तुम्हाला पार्लरमध्ये जायची अजिबात गरज नाही. खूप सिम्पल आणि डिसेंट हा मेकअप तुम्ही घरच्या घरी करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.